बाबा हो, जागे राहिले पाहिजे. आता बऱ्याच नातलगांचे फोन येतील, जिवलगांचे फोन येतील, रेट फुटायला सुरुवात झाली आहे, पैसे वाटायला सुरुवात झाली आहे, पण जो थांबेल, जो विकला जाईल तो मर्द मावळा कसला, आणि जो विकला जात नाही तो इथं बसला तो मर्द मावळा. म्हणून बांधवांनो, तुम्ही सगळे मंडळी इथं एकत्र आलेली आहेत. बांधवांनो, ही लढाई कशाची आहे? ही लढाई परिवर्तनाची आहे, ही लढाई निष्ठेची आहे, ही लढाई सामान्य शेतकरी पुत्राची आहे, ही लढाई बांधवांनो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचारांची आहे, सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या मराठी अस्मितेची आहे. आणि वाकेल मोडेल तो मराठी माणूस कसला, हे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी दाखवून दिलं. ही लढाई बांधवांनो निष्ठेची आहे, स्वाभिमानाची लढाई आहे. आणि म्हणून सांगते बाबांनो, किसी को इतना भी मत डराओ कि उसका डर ही खत्म हो जाए. बांधवांनो, ही लढाई कुणाची? एका शेतकरी पुत्राची आहे. जेव्हा कारखान्याची सर्वसाधारण वार्षिक सभा आपण बघितले, मला सांगा, आपला तुम्हा आम्हा सर्वांचा गोरगरीब नेता कैवारी, अरे माणूस मोठा कशाला होतो? माणूस पैशानं मोठा असला म्हणजे मोठा होत नाही, माणूस शरीरानं मोठा असला म्हणजे मोठा होत नाही. खऱ्या अर्थानं कोण माणूस मोठा असतो? तो माणूस मोठा असतो की जो निम्म्या रात्री तुमचा फोन उचलतो आणि तुमच्या दुःखामध्ये सामील होतो, तुमची सुखदुःख समजून घेतो आणि त्याच्यावरती उपाय शोधतो, तो माणूस खऱ्या अर्थानं मोठा असतो. बांधवांनो, आदमी ना कद से बड़ा होता है, आदमी ना पद से बड़ा होता है, आदमी अपने किरदार से बड़ा होता है. आणि हेच निकम साहेबांनी तळागाळातल्या आंबेगावच्या जनतेच्या मनामध्ये कमवलं, हेच विरोधकांच्या मनामध्ये खुपायला लागलं. बांधवांनो, हिरा जेव्हा चमकायला लागतो त्यावेळेस काही लोकांना प्रकाश मिळतो आणि काही लोकांच्या डोळ्याला आरशी लागते. बांधवांनो, काही लोकांच्या डोळ्याला आरशी लागायला लागली. निकम साहेब सामान्यांचा माणूस, कारण राजा कुठे राहतो? शिवाजीराजे कुठे राहत होते? सामान्यांमध्ये, मर्द मावळ्यांमध्ये, खेड्यापाड्यामध्ये. राजा गोरगरिबाच्या घरात जायचा, चटणी भाकर खायचा. निकम साहेब कुठे राहतात? मुंबईला एक फ्लॅट आहे का निकम साहेबांचा? किती प्रॉपर्टी आहे निकम साहेबांकडे? अहो, माणसं कमवणं महत्वाचं असतं. निकम साहेबांनी माणसं कमवले, यांना हेच खुपलं. कुठल्याही गावात जाऊ द्या, निकम साहेबांना 50-50 कार्यकर्ते लोक लेकी बाळी असे तोंडपाठ नाव आहे. सामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी निकम साहेब जेव्हा कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेवरती चढले ना, स्टेजवरती धक्काबुक्की झाली. अहो, ही काय दडपशाही आहे का? ही काय गुंडशाही आहे का? बांधवांनो, आता कुठलाच मुद्दा राहिला नाही. हे म्हणतात आम्ही 35 वर्ष विकास केला, विकास केला, विकास केला. मग मला सांगा की जर तुम्ही विकास केला तर विकास कामावर बोलायचं सोडून तुम्ही असा मुद्दा शोधलाय की जो कुठं वास्तवातच नाही, जो काल्पनिक आहे, त्याच्या भोवती तुमचं राजकारण का घडताय? म्हणून बांधवांनो, कुठला मुद्दा? कुठला? कुठला?
बोगदा.
हा, बोगदा. जर तुम्ही 35 वर्ष, दादांनी मगाशी सांगितलं, एक जणानं 15 वर्ष विकास केला, एक जणानं 35 वर्ष विकास केला. मग 35 वर्ष आणि 15 वर्ष तुम्ही जर विकास कामं केलीत ना, तर त्या विकास कामाच्या मुद्द्यावरती मतं मागायला जाणार, त्या विकास कामाच्या मुद्द्यावरती सामान्य जनतेला म्हणणार, आता तुमच्याकडे विकास केला, विकास केला, कुणाचा केला? फक्त लाभार्थ्यांचाच विकास झाला का? सामान्य जनतेचं काय? सामान्य जनतेच्या प्रश्नांवर यांना उत्तर नाही. शेतकऱ्याच्या, सामान्य शेतकरी पुत्रांच्या घामाचा यांना वास येतो का? हा प्रश्न आता तुम्ही आम्ही विचारणं गरजेचं आहे. आता विचारूनही उपयोग नाही. जनता फार हुशार झाली आहे बांधवांनो. समाजामध्ये बघा, रेट फुटायला लागलेत बांधवांनो, पण आपला नेता मनानं फार मोठा आहे. तुम्ही 364 दिवस त्यांच्या दारामध्ये बांधवांनो काही का कामं घेऊन गेले 365 दिवस ते फक्त म्हणत राहिले, करू, बघू, करू.